नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनात घसघशीत वाढ, तर बजेटमध्ये आणखी काय गिफ्ट मिळणार? चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी समोर येणाऱ्या बजेटमध्ये एक मोठे गिफ्ट मिळू शकते. बजेटमध्ये सरकार कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट देण्याची अपेक्षा आहे. सरकार कर्मचाऱ्यांच्या वेतनात घसघशीत वाढही करण्याची शक्यता आहे. कर्मचारी फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ करण्याची मागणी सातत्याने करत आहे. ही मागणी मान्य झाल्यास या अर्थसंकल्पात कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा होऊ शकते. फिटमेंट फॅक्टरच्या आधारावर कर्मचाऱ्यांना वेतन मिळते. फिटमेंट फॅक्टर वाढले तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगारसुद्धा वाढेल. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारकडून आता मोठ्या अपेक्षा दिसून येत आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन हे मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील अंतरिम बजेट सादर करणार आहेत. अर्थात लोकसभा निवडणूक 2024च्या तोंडावर लोकांची मते इनकॅश करण्यासाठी आता वापर होणार आहे. निवडून आलेले सरकार पूर्ण बजेट सादर करेल. आत्तापर्यंत अंतरिम बजेटमध्ये मोठ्या तरतुदी करण्यात येत नव्हत्या, परंतु आता सरकार नवीन योजनांची घोषणाच नाही तर त्यांची तरतूदसुद्धा करू शकते. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा दिलासा मिळण्याची शक्यता वाटत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर हा 2.57% इतका आहे. याचाच अर्थ एखाद्या कर्मचाऱ्यांचे वेतन 4200 ग्रेड पे आहे तर त्याचा मूळ वेतन हा 15,500 रुपये मिळेल. तर फिटमेंट फॅक्टरनुसार त्याचे वेतन हे 39,835 रुपये होईल. कर्मचारी फिटमेंट फॅक्टर 3.68 करण्याची मागणी करत आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचा किमान वेतन हे 18,000 रुपयावरून थेट 26,000 रुपये होईल. त्यामुळे आता त्याचा जवळपास 48 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होऊ शकतो. अनेक केंद्रीय कर्मचाऱ्यांनी या बजेटमध्ये वेतनवाढ मिळण्यासाठी अपेक्षा आहे. हे अंतरिम बजेट असणार आहे, पण सरकार निवडणुकीच्या तोंडावर आता काय निर्णय घेते हे 1 फरवरी रोजी समोर येणार आहे. मोदी सरकार यावेळी मागणी पूर्ण करेल असा विश्वास कर्मचाऱ्यांना वाटत आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.